नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण नवीन जाहिरात अंगणवाडी सेविकांकरता, अंगणवाडी मदतनीस करता घेऊन आलेलो आहोत. आपल्याला पाहायचं आहे कोणत्या जिल्ह्याकरता ही जाहिरात निघालेली आहे. महिला व बाल विकास खात्यामार्फत ही जाहिरात काढलेली आहे आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही तेवीस एप्रिल ही आहे. तर महिला व बाल विकास खात्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड, नांदेड शहर अंतर्गत ही भरती निघालेली आहे. तर किती पदं आहेत ते आपण पाहूया. त्याचप्रमाणे मूळ जाहिराती आपण तिथं पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत एकूण तेवीस पदांकरता अंगणवाडी मदतनीस या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. अंगणवाडी मदतनीस या पदाकरता महिलांना बारावी पास किंवा अधिकचं शिक्षण असणं गरजेचं आहे. जो दुसरा आहे ते अनुभव, दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने दाखल करावा लागेल. त्याप्रमाणे वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते पस्तीस वर्ष इतकी वयोमर्यादा आहे. तसेच विधवा उमेदवार जर असतील तर विधवा महिला उमेदवारांकरता ही कमाल वयोमर्यादा चाळीस वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. वास्तव्याची अट जी आहे ती महिला उमेदवार ही स्थानिक रहिवासी असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवार या पदाकरता अप्लाय करू शकत नाही. वेतन जे आहे ते अंगणवाडी का सेविका याच्याकरता तेरा हजार रुपये वेतन राहील आणि मदतनीस या पदाकरता सात हजार पाचशे रुपये वेतन राहील. तर अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदेड कार्यालय, श्री संजय प्रदीपराव औरादकर यांची इमारत, पहिला मजला, घर क्रमांक एक अठरा डॅश एकशे शहाऐंशी, नवा मोंढा, नांदेड, पिनकोड त्रेचाळीस सोळा झिरो दोन. आणि ही जी जाहिरात आहे ज्या ऑफिशियल वेबसाईट वरून पब्लिश झाली ती वेबसाईट आहे W W W dot Nanded dot G O V dot in. तर ही जाहिरात तुम्हाला या वेबसाईट वरती सुद्धा बघायला मिळेल. त्याचप्रमाणे ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ही जाहिरात आपल्या चॅनलवरती आपण पाहतोय. तर ही जी जाहिरात आहे ती चार चार दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात ज्यावेळी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की इथं हे बघा खाली अर्ज प्रसिद्धी दिनांक सात चार दोन हजार पंचवीस याला केलेला आहे. अर्ज स्वीकृतीचा शेवटचा दिनांक तेवीस चार त्यांनी दिलेला आहे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भामध्ये बाल विकास मंत्रालयानं ही सूचना दिलेली आहे, तसं ते त्याचं पत्र आहे. ओके, तर ही जी जाहिरात आहे या जाहिरातीलाच खाली यांनी रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या अंगणवाडी सेविकेकरता कोणत्या अंगणवाडी करता ही जाहिरात आहे ती तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे पीडीएफ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल.
त्याशिवाय याच्या खाली टीप दिलेली आहे, पदांची ठिकाणे किंवा संख्या यामध्ये काही बदल झाल्यास किंवा रिक्त पदांच्या संख्येमध्ये काही बदल झाल्यास तर ऐनवेळी जर झाला तर रद्द करण्याचे अधिकार हे बाल विकास अधिकारी नागरी नांदेड यांच्या अनधिस्त राखून ठेवलेले आहेत असं सांगितलेलं आहे. या अटी शर्ती आपण पूर्णपणे सांगितलेले आहेत. त्या संदर्भामध्ये डिटेल पूर्ण अटी शर्ती, शैक्षणिक पात्रता, वास्तव्याची अट, त्याकरता आधार कार्ड, रेशन कार्ड पाहिजे, जे काही आहे ते पूर्ण या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. तिथून आपण ते बदलू शकता. एक बदली होणार आहे की नाही होणार, प्रवर्ग कोणता आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, अशा भरपूर गोष्टी या पीडीएफ मध्ये दिलेल्या आहेत. तिथून तुम्ही त्या वाचू शकता आणि त्यातूनही काही अडचण आल्यास आमच्या चॅनलला आपण कॉमेंट करू शकता, जेणेकरून आपल्याला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह नोकरी जाहिरात कट्टामध्ये. धन्यवाद.